मित्रांनो, मनूचं नाव घेतल्यानंतर, मनुवादी म्हटल्यानंतर एवढ्या मिरच्या नाकाला का झोंबतात? मला एक जण कॉमेंट करताना म्हणतो की अरे लव डू मनू कोण होते तुला माहीत आहे का? अरे मनू कुणी का असेना, आम्ही कोणत्याही, लक्षात ठेवा, आम्ही कोणत्याही जातीवर कधीही टीका करत नाही, कोणाचाही द्वेष करत नाहीत. कारण सर्वा घटी राम, देहादेही एक असं मानणारी आम्ही माणसं आहोत. सर्वाभूती वासुदेव असं मानणारे आम्ही माणसं आहोत. इथून तिथून पृथ्वी तलावरचा सर्व माणसं ही समान आहेत, यामध्ये कसलाही भेद नाही हे मानणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळे एखाद्याचा जातीवरून विरोध करणे हे आमच्या DNA मध्ये नाही, हे आमच्या रक्तामध्ये नाही. जर असं असतं तर आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंचा सपोर्ट कधी केला असता का? कदापिही नाही. परंतु लक्षात ठेवा, परंतु हे जे मनुवादी आहेत, हे जे मनुचे समर्थक आहेत, हे लोक, आता नरेंद्र मोदी ब्राह्मण आहेत का? नाही. मग लक्षात ठेवा, येथे विचारधारेची लढाई आहे, येथे जातीची लढाई नाही. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू तर एकदम सुपेरियर ब्राह्मण आहेत, यांच्या महाराष्ट्रातील ब्राह्मणांपेक्षा सुद्धा सुपेरियर ब्राह्मण आहेत. परंतु हे लोक पंडित जवाहरलाल नेहरूंच्या विरोधामध्ये आहेत आणि ते नरेंद्र मोदी यांची बाजू घेतात. मग काय याला येथे जातीचा कुठून संबंध आला? आणि हा म्हणतो अरे लव डू, आता तो शब्द आता इतका असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. अरे हा मनू कोण होता? मनू ब्राह्मण होता की मनू क्षत्रिय होता? अरे कोणीही असो, मनू ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, चांडाळ असो, कोणत्याही जातीतला असो, याच्याशी काय देणं घेणं आहे? त्याची विचारधारा काय आहे याच्याशी देणं घेणं आहे. आता छिंदम कोण होता, कोरटकर कोण होता, जातीशी काय देणं घेणं आहे? तो मनुवादी आहे, तो विषमतावादी आहे, हे महत्वाचं आहे आणि हे लक्षात घ्या. समतेच्या बाजूने कोण आहे? आज महाराष्ट्रामध्ये राजू परुळेकरांसारखे ब्राह्मण आहेत जे समतेच्या बाजूने आहेत. निखिल वागळेंसारखे ब्राह्मण आहेत जे समतेच्या बाजूने आहेत. नरेंद्र दाभोळकरांसारखे ब्राह्मण आहेत जे समतेच्या बाजूने आहेत. अशी मोठी लिस्ट आहे. मी हजारो ब्राह्मण दाखवून देऊ शकतो जे मनुच्या विरोधामध्ये आहेत, मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आहेत, विषमतेच्या विरोधामध्ये आहेत आणि जे समतेच्या बाजूने आहेत. आणि मी हजारो नाही लाखो बहुजन दाखवून देऊ शकतो जे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, विषमतेचे समर्थक आहेत. मी स्वतः माझ्या जातीमध्ये, ज्या जातीमध्ये मी जन्मलो त्या जातीमध्ये सुद्धा लाखो लोक असे आहेत जे मनुचे समर्थक आहेत, विषमतेचे समर्थक आहेत.
त्यामुळे येथे जातीचा प्रश्न कुठं येतो? कॉमेंट करणाऱ्यांनी याचं भान ठेवावं, सामाजिक रचनेचा अभ्यास करावा. आज या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. आज तर जातीचा प्रश्नही नाही. आज उलट एक वेळ आता अशी येणार आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या दिवसामध्ये एक वेळ अशी येणार आहे, 90% ब्राह्मण हे तुम्हाला समतेच्या बाजूने दिसतील आणि 90% बहुजन हे तुम्हाला विषमतेच्या बाजूने दिसतील, जर अशीच वेळ आली तर. कारण बहुजनामध्ये मनुवाद वाढत चाललेला आहे, बहुजनामध्ये विषमता वाढत चाललेली आहे, बहुजनामध्ये कट्टरता वाढत चाललेली आहे, बहुजनामध्ये जातीय अभिमान वाढत चाललेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहता, मराठा, ओबीसी या वेगवेगळ्या जातीमध्ये जाती अभिमान वाढत चाललेला आहे आणि हे येणाऱ्या काळामध्ये घातक ठरणार आहे. लक्षात ठेवा, याच्या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की आता ब्राह्मण जास्त समतेकडे वळत आहेत आणि बहुजन विषमतेकडे वळत आहेत. हे अगदी सत्य आहे, पचायला जड जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मणच स्वतः ही लढाई लढणार आहेत, समतेची लढाई. बहुजनांना या मनुवादी व्यवस्थेमधून, गुलामीतून मुक्त करण्यासाठी लढाई ब्राह्मणच लढणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. कारण जितकी विषमता वाढत जाईल, जितका पाखंड वाढत जाईल, जितका हा अनाचार वाढत जाईल, तेवढी अशांतता या देशामध्ये निर्माण होणार आहे. आणि ब्राह्मण समाज हा सधन आहे. ब्राह्मण समाजाकडे पैसा, संपत्ती, साधन सगळं काही आहे आणि त्यांना राहण्यासाठी एक चांगला समाज या देशामध्ये हवा आहे आणि त्यासाठी त्यांना समता असणं आवश्यक आहे. त्यामुळे समतेची लढाई त्यांना लढल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळे जे काही थोडेफार असे कॉमेंट करणारे ब्राह्मण आहेत त्यांनी हे लक्षात घ्या, मूळ मुद्दा लक्षात घ्या. येथे जातीचा संबंध संपलेला आहे आणि तुम्ही आता विज्ञान शिकणारी माणसं आहोत. ज्यावेळेस दवाखान्यामध्ये तुमच्याकडे एखादा पेशंट येतो त्यावेळेस ते शरीर हे फक्त एक बॉडी असतं. लक्षात ठेवा, त्यावेळेस ते शरीर फक्त एक बॉडी असतं. ते शरीर ना ब्राह्मणाचं असतं, ना मराठ्याचं असतं, ना शूद्राचं असतं, ना ओबीसीचं असतं, कोणत्याही जातीचं नसतं. सगळ्यांचं रक्त एक आहे, सगळ्यांचा DNA एक आहे, सगळ्यांचे पूर्वज एक आहे. माणसाची उत्क्रांती कुठून सुरू झालेली आहे हे आता विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. विज्ञानवादी व्हा, तर्कनिष्ठ व्हा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.